माझ्यापासून सगळी घ्या.
आता आम्ही आलो हॉटेल त्रिमूर्ती. गणू काय ऑर्डर केलेस?
थालीपीठ.
थालीपीठ. आणि त्यांनी काय सांगितलं?
स्पेशल थालीपीठ आहे त्रिमूर्ती हॉटेल.
स्पेशल थालीपीठ खाते.
हा, खरवस खरवस पण एक इथं त्यांच्याकडे उत्तम भेटतो.
हा थालीपीठ आणि अजून काय? खरवस. हा हा गणू थालीपीठ हे ट्राय कर, कसं आहे सांग. आमची एक गाडी गेली पुढं, आम्ही थांबलो नाश्ता करायला. ती आता राहिली दुपारची आणि आम्ही करतोय मजा.
मी खातो तुपाशी.
गडूला माहिती होतं की पाठच्या गाडीत नाश्ता फुल करणार आहेत म्हणून मुद्दाम गाडी सोडला, बरोबर का नाही?
पहिले व्हिडिओ बघितले असेल काय करायचं काय इकडे तिकडे ठेवू काय हे तमाशा झाला त्याचा. माझं वाटलं माझ्या पैसे फुकट आले, पण आता लय उशीर झाला.
काय काय पोरांचे व्हिडिओ.
हवा हवा हाताची गडी आरोपी आरोपी वाटतोय.
पोलीस आरोपी नेलात ना मध्ये बसून तसा न्यालाय रुपयाला.
फायनली बक्षीस घ्यायला मुंबईत आलो. एक गाडी आली पुढं, एक गाडी राहिली पाठ. आमची एक गाडी आहे कुठे गेली? मंत्रालयात ना डायरेक्ट. एक मंत्रालयाजवळ थांबले आणि एक आम्ही आता आलो इथे गेट ऑफ इंडियाजवळ. तिकडून फोन येत आहेत, येत आहे का म्हणून सांगितलं, येतं येतं. चला बाकी कधीच नाही चेक करणार.
हल्ला झाल्यावरती सिक्युरिटी चेक करतात.
फायनली आलो आता गेट ऑफ इंडियाजवळ आणि आत्ता हा दुपारचा क्राऊड.
हा,
गणू किती दिवसांनी आला तरी इकडं?
दोन महिन्याने.
दोन महिन्यांनी.
हा,
आणि त्या दिवशी ते येऊन गेलास ना इथंच
नाही, तिकडं मरीनला गेलेलो.
मरीनला गेलास.
मरीन फिरून आलो त्या दिवशी.
आम्ही याच्या आधी पण खूप वेळा आलो, पण रात्रीचा प्रवास. आज खूप दिवसांनी दिवसा
दिवसा उन्हात, भर उन्हात.
भर उन्हात, आणि आजचा ऊन एकदम कडक डेंजर.
आज मी एकदम काळा पडणार आहे.
आमची माणसं हरवलीत मुंबईला आल्यावर नाते चतुर्दशी.
मुंबईला आल्यावर नातेवाईक आइए ना, मोबाईल में कर देता हूँ.
बाकीची पोरं गेली कुठं, बहुतेक तिकडं असेल धक्क्याच्या बाजूला, त्या डायरेक्ट लास्ट स्टॉप घेतला असेल.
आहे
राकेश राकेश तिकडं मला वाटतं बोर्ड बघायला नाही गेले असेल, त्या कॉपरेट गेले असेल आतमध्ये. आपण इकडून जाऊ चल, असं उलटा आपण या बाजून जाऊ, ते त्या बाजून घेतील. समोर ताज हा हॉटेल आणि आजूबाजूचा परिसर. गणू काढायचं का पडतो तुला पण याच्यात?
इथं बघ, इथनं मस्त आहे.
डी डी एस एल नाही, बॅक साईड, त्याला बॅक साईडला ते दिसेल ना आपण. नाही आपण त्याच्या बॅक साईडला दिसू रे म्हणून. तर आता कसा ह्या साईडनं असं बघितलंच म्हणजे बघू शकता ताज. झाली काय मुंबई? रुपयाचे फोन येत आहेत. रुपयाला फोन लावा जरा एकदा. आमच्या फंटर लोकांचे फोन येतात सारखे आणि आम्ही पोचले आता इथं ताजला.
भीती वाटते रे ते शिवाय दे.
रुपया बघ नंतर बोलशील ज्या आयला आम्ही तुला सांगितलं ना, आम्ही आलोय खरोखर आता.
रुपयाला
म्हणून फोन लाव रे जरा.
लावतो.
व्यस्त आहे, परत लावत असेल फोन, मलाच लावला ना फोन. हा बघ कट केला परत मी.
बाद में नहीं मिलेगा कभी.
रुपया आम्ही आलो ताजला,
हॅलो,
आलो ताजला.
आलो ताजला आम्ही.
आमची गाडी डायरेक्ट ब्रिजवरून इकडं आली, बाकीचे गेले पंटर तिकडे. आज गर्दी भरपूरच आहे बुधवार. नशीब आपण रविवारी ना आलो कडू. हा एकदा आम्ही गेलेलो इकडं, ती समोर दिसत का बोट, त्या बोटीने गेलो आणि एक फंटरा होता आमच्यासोबत, आम्हाला सोडून गेला आणि आम्ही दोघंच. <laughs> हा बरोबर, चेतन बैकर.
ऐकलं पण नाही ते.
हा बैकर आम्हाला गेला टाकून चालला. आम्ही दोघं जण रात्री आलो संध्याकाळी तिथना. हे कुठे गेले अजून दिसत नाहीत.
प्रत्येक वेळी लावलेलीच असते ना, काय काम
काय ना काहीतरी काम चालूच असतं दरवेळी यावं त्या आतमध्ये काम चालूच. कधी इथलं काम होणार काय माहित. जायवाना झाला असता,
ए उघडत आहे का?
पोचलेच नाही मला वाटतं आतमध्ये, अजून आलेच नाही. आपला एक आकार आपला आपला आकार राऊंड झाला.
तिकडे गेले
मग तेच तो मला सरळ आहे.
यावेळेस
मी तरी विचारलं गेट ऑफ इंडियाला काय, म्हणते हो त्या बाजूला. गणू ड्रोन आणलंय, ड्रोन.
ती बघ, ती मशीन आहे ना, ती रिमोटवर चालवत वाटतं. दिसली का त्याच्या हातात आहे, त्याच्यावर तो हे करतो, कचरा साफ करायची वाटते मशीन है ना. ते बघ, कचरा असा फिरून घेते ते.
बघवत नाही त्याकडे.
हम्म ऊन भरपूर आहे ना.
गागल आणाय पाहिजे आता.
गॉगलला आणलास, वस्तू आणलीस का नाही?
आणले म्हणजे काय.
हा, त्याशिवाय मुंबईत आणणार कशी? का दिवस काढायचा आहे?
तर मित्रांनो, आपण आलेलो आहेत मुंबईला आणि आपण आहोत गेटवे ऑफ इंडियाला.
मुंबईला आलोय. ओके,
आमच्यासोबत आहे रितेश मित्र आणि मेहुल सावंत स्वतः, mahadkar Mehul Sawant.
चल तिकडे पुढे जाता. हा तर ह्यांचा एरिया ना नेव्हीवाल्यांचा.
हो, नेव्हीचा इथं असतो तो.
आणि त्याचा तर कार्यक्रम असतो ना डिसेंबरला बसतो. आता येईल ह्या वर्षी तरी यायला पाहिजे. इथं होतं मला वाटतं तो बघायला यायला पाहिजे. सव्वीस नेव्ही डे, नेव्ही डे त्यावेळी इथं असतात सगळे हेलिकॉप्टर वगैरे. या वर्षी तरी यायला पाहिजे पण त्या बघायला. मस्त वारा आला जरा कडक. कुठे आहेत? आणि आपण तिकडे शकतो. हा आहे आमचे पंटर लोक इकडे आहेत, आम्ही तिकडे शोधतोय तुम्हाला. हे बघ, अरे तुम्हाला तिकडे शोधून आलो आम्ही.
एखादा मोठा क्रिकेटर.
ताज हॉटेल बॅक साईड.
हो,
आणि आता आम्ही चाललोय परत बॅक टू मंत्रालय.
राहुल शर्ट बिर्ट काढला तर फॉरेन वाटत होता.
कोणी
हा
पाठवतो.
फुटी दोन फुटी माग.
त्यातून फोटोशूट तरी नक्की घेत.
अध्यक्ष आज आम्हाला एफएस फिरवत आहेत. हा अध्यक्ष, अध्यक्ष एफएस फिरवत आहेत.
अध्यक्षांच्या कृपेने मुंबई दर्शन.
इकडे तुमचे पेपर तपास आहे.
खजिनदार आणले नाही फक्त आम्ही.
खजिनदार आले.
सचिन जॉन इकडे दाखव.
चालत लिहिलंय ना.
आता आमचा बक्षीसचा राहिला बाजूला, आलाय शॉपिंगला. हा स्पायडरवाला काय आता गोलवाला सर्कल मस्त वाटते. अँटिक आहे ना, काहीतरी वेगळं आहे. गणू दिवाळीची खरेदी आधीच करू टाकू आपण, आहे का नाही? दिवाळीत परत तिकडे आपल्याला घ्यायला मिळतं. आधी चांगले वाटले शर्ट तिथूनच घेऊ. बघ विचार.
बाळा इथनं जवळ आहे ते.
एक टी शर्ट आवडलाय राहुलला, बघू आता. ड्रॅगन मस्त आहे.
खरेदी करणार ना इथं, तोपर्यंत याल तुम्ही.
हम्म.
काय बोलतो तो?
येतो बोलतोय, दहा मिनिटाचं अंतर आहे चालत.
पण चालत.
हो हो नाही, त्याला बोलली ये चालत.
कोण बाळा म्हणतोय.
तर आपण
बाळाला बोललो ये चालत.
आपण आलो आता एफ एस ला.
एफ एस ला खरेदी करायला, दिवाळीची खरेदी करायची आम्हाला.
एफ एसचा दिवाळीची खरेदी करण्यासाठी आलोय. आलोय काम वेगळं आहे, करते खरेदी. हा गणू घेतली त्या पोराला आत्ताच.
माझं लग्न नाही झालं ना, ह्या हे बायकोला मी घेऊ शकतो.
मग ह्यातलं काय घे, हम्म. घे घे बॅग बिग काय ट्रॅव्हलसाठी आपल्याला, टूरसाठी मस्त आहे.
टूरसाठी आपल्याकडे
ती बघ त्यातली एक बॅग आहे पाहिजे मोठी, ती आडवी आहे ना.
आडवी इथं कमरेला अडकवायला.
हम्म भारी पडेल. हे बघ, हे बघ वाईल्ड क्राफ्ट शंभर शंभर रुपये ते.
हा हा वही त्यातली घ्यायची आपण.
तेच आहे ते.
अजून फिरायला जायच्या टायमाला आपण इकडे येऊ शकतो.
कशासाठी फिरायला जायला खरेदी करायला इथं यायला लागेल आपल्याला.
फिरायला कुठं जायचं झालं आपल्याला वानखेडेला.
F S market Mumbai.
वानखेडेला जायचं.
हम्म. काय घ्यायचं, टी शर्ट की जीन्स? ट्रॅक काय बघितलं?
बुट बघतोय.
आता आता मैदानात क्रिकेट बघण्यासाठी
जाऊ का एखाद्या अकॅडमी? तू आपल्याच अकॅडमीत आलेला ना?
ओटीवर नाही आता. नाही.
गाडी टाकली ना, ती डायरेक्ट तिकडनं वरनच टाकली हो, आणि डायरेक्ट तिकडून आलो. आणि आम्ही आम्हाला वाटलं की तुम्ही आमच्या आधी पोचला तर बोला आता घ्या बक्षीस बिक्षीस घेऊन मोकळा व्हा.
हा ना, पोचलोय. पण विषय काय होता माहित नाही, चारचा कार्यक्रम ना, आणि तिथं ऑलरेडी आधी कार्यक्रम चालू होता आणि तिथं होत होतं गरम, म्हणून म्हटलं लवकर निघालो आम्ही.
हा म्हणजे आतमध्ये जायला एंट्री नाही आपल्या सगळ्यांना.
हा एंट्री आहे, बाहेर बसायला आहे तिथं. म्हटलं बसून काय करू, त्यापेक्षा मग आपण जरासं फिरूया.
हा. आणि हॉलमध्ये जायला पण तुम्ही तिथनं चालत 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 एवढा.
मग आपण आलो मग एफ एस मार्केटला. हो, ते काय दहा मिनिटाचा रोड.
आता आम्ही आलो एफ एस ला.
मंडळ गॉगल होतो गॉगल.
ए ए,
चला घ्या घ्या गॉगल घ्यायचेत का?
गॉगल होते ते.
अरे घे. सत्तू पण सत्तू पण बघणार आहे हा ब्लॉग.
पुढे बघ, पुढे बघ. हो ना, तर तू बघ रे खजिनदार, बघा आम्ही काय करतायत ते.
सत्तू बघा आम्ही कुठं आलो फिरायला. बघ खजिनदार बघा काय करते. मंडळ गावकीचा खर्च आणि पोरं इथं आले दिवाळीची खरेदी करायला.
दहा बारा गॉगल घेतले ते
हा दहा बारा गॉगल घेतलेत. बदक सकाळ सकाळ आलाय म्हणून पोहोचलाय, त्याचं तिकीट कन्फर्म झालाय फायनली, आहे का नाही?
अरे मेरे को भी नहीं, मैं भी.
काय नाही तर पार्थला आधी घेतली असती तो आधी आधी आणली असती तर आणली असती गाडी तरी जरा.
पार्क पार्क नाही, पार्क म्हणतोय की माझा सत्यानाश केला बाबांनी.
बरे तो म्हणतोय मी बाबाशी आणि रुपया राख्या काकाशी तर बोलणार तर अजिबात म्हणतोय.
राग्याशी बोललाच नाही बाबांनी माझा आणि राग्याकडे माझा सत्यानाश केला, मला नेली नाही.
तुम्हाला शिक्षा आहे.
आणली. अरे तो आधी बोलला असता त्याला घेऊन आलो असतं, पण तो आणलीसच नाही, तू त्याला बोललासच नाही चल म्हणून.
ना हो, नाही आणली त्याला, नाही आणली.
आधी जरी घेतली असती ना तर निघालो असतो आम्ही. गाडी बदलायच्या आधी तरी बोलला असताच नाही फोन आला असता, आम्ही हायवेला लागलेलो तोपर्यंत.
हो मग, हा हो ना, काय मग आम्ही निघालो तिथं पटकन फास्ट मध्ये.
मग नाही नाही तर काम झालं असतं एवढं मस्त काम.
हो, हे अजून हा थोडा नेतो हा रिक्षा.
लय लय रडला आपण तो. मग मग लय रडला. अरे राख्याचा फोन आला आहे.
हॅलो.
बघितली मी तुला, कॅप्चर केली. आता आता नाही का. आम्ही आलो खाऊ गली, खाऊ गली रामलू भैया. राख्या व्हेज आहे नॉनव्हेज आहे?
व्हेज आहे, नॉनव्हेज दोन्ही आहे.
आपल्याला व्हेज खायचा.
चिकन आहे, लिव्हर आहे, चायनीज आहे.
व्हेज चायनीज चायनीज ए चायनीज. हा, बसूया बसूया. चायनीज खायचं ना रे?
त्यांनी हा झाल्यावर.
चायनीज. आम्ही raigad आपल्या इकडे वाटता. दोन कार्यकर्ते बसले तिकडे जेवायला. एक साई रुपया गणू. मस्तपैकी खरेदी बिरेदी झालेली आहे आणि आता आम्ही चालत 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 मंत्रालय साईडला, जिथं आमचा कार्यक्रम आहे. आमचा म्हणजे आम्हाला मंडळाला आमचं बोलवलेलं आहे तिथं. खरेदी बिरेदी झालेली आहे. आमच्या फंटरला पुढे चालतायत बघा. काही जण सावलीचा आधार घेत घेत पलीकडच्या बाजूला. आमचा रुपया सुद्धा गेला पलीकडं. आता आम्ही पण क्रॉस करतोयच. चला पटापट. राकेशजी गाडी बघा, थांब रे, जाऊ नकोस. चल ये ये पटकन. हा का फुगा पलीकडे गेला परत. चल.
यशवंतराव चव्हाण सेंटर. फायनली पोचलोय यशवंतराव चव्हाण सभागृह हॉलमध्ये. मयूर फायनली पोचलो बक्षीस घ्यायला. बक्षीस म्हणजे आपलं आलो. टाईम झाला तीन एकोणीस आणि आता आम्ही पोचलेलो आतमध्ये. चल चाललो आम्ही चौथ्या फ्लोअरला. आता हॉलच्या तीन वीस झालेले आहेत. जेवण बिवून पूर्णपणे एकदम टकाटक झालोय. आमची अर्धी माणसं गेलीत वर. चला लिफ्ट नंबर दोन तीन चार आलो. चला आम टाकून आला इकडे ये, साईडला येतो बस पाठीमागे ये, मागं मागच अरे मागच बसा ये. फोटो घेतला. फायनल आलो तर हॉलला आम्ही.
रॉनीला व्हिडिओ कॉल कर बोललेला मला.
आता थोड्याच वेळात होईल चालू हा कार्यक्रम. आता का पण त्याला
थोड्याच वेळात आपला कार्यक्रम चालू होईल. आपण आलेलो आहे या ठिकाणी.
ए चार
मग कुठल्या मग कुठल्या
कॉपी करायला मोठं वगैरे घे.
गाणं कॉफी प्यायला चक्क चावाला माणूस. ए नको रे, ए रुपया रुपयानं कॉफी घेतलाय का? चहाचा आयटम नाही वाटत इथं.
तो बघ राजाला राजाला पहिला की राजा अर्ध्या वेळात घेणार.
थोड्याच वेळात आता इथे कार्यक्रम चालू होणार आहे. तसं नाही आम्ही वेटिंग करता आता बसलोय. अजून तर टाइम झालेला आहे. म्हणून किती वाजले आता? तीन पन्नास झालेत, चार. अजून एक पंधरा वीस मिनिटात कार्यक्रम चालू आहे आणि सगळे वेटिंगला बसले माणसं आपले. बघा बाळा लक्ष नाही बाळा. पहिलाच बक्षीस, पहिलाच.
दोन लाख दोन लाख.
काय मग जाऊ दे तिकडे.
अरे
तर मनवा आणि श्लोक यांच्या अनोख्या प्रवासाला सुरुवात होतीये आणि ती तो तो जे म्हणतोय की आम्हाला दोघांनाही जायचं, याचं कारण म्हणजे <clears throat> आई गं, आज आमचं प्रीमियर आहे, आज पहिला पेपर फुटणार आहे, सॉरी बातम्या फुटणार आहेत आमच्या चित्रपटाबद्दलच्या.
आणि इतर यंत्रणांकडे सार्वजनिक गणेश उत्सव मंडळाच्या वतीनं प्रतिनिधित्व करून मंडळांच्या तक्रारी व इतर अडचणींचे निर्मूलन करण्याचे काम करत आहे. उत्सव मंडळ mahad.
चला चला चला, हे चला चला नाही चल
आदर्श गाव हा पुरस्कार स्वावलंबनातून, स्वयंरोजगारातून आणि स्वयंरोजगारातून.
फायनल आमच्या मंडळाचा दुसरा नंबर आलेला आहे आणि आमचे माणसं ट्रॉफी आणायला गेलेले आहेत तिथे स्टेट. दोन नंबरचं दोन नंबरच्या क्रमांकाचं बक्षीस आमच्या मंडळाला मिळालेलं आहे. आणि आजचे हे कलाकार इथं तुम्ही पाहू शकता आणि आमच्या मंडळाचे सदस्य इथे विशाल सावंत. आणि फायनली हॉल
परत ती ओपन केली काल मी तुम्ही आल्यानंतर. नीट एंट्री पाठवायची कधी.
फायनली इथला कार्यक्रम संपलेला आहे. आपल्याला नंबर मिळाला आपल्या मंडळाला आणि आपले mahadkar आता चाललेत पुन्हा घरी. चला, बक्षीस भेटलेला आपला फायनली. आणि हा आजचा हॉल. ए नाश्त्याची सोय झाली पूर्णपणे, सगळे आले. रुपया जरा बॉक्स ओपन कर, काय काय बघू रे आतमध्ये. माझा नाही तुझा. समोसा, ढोकळा, फ्रुटी, हा नाश्त्याची सोय झाली. चला आता घंटी बुक समय केवढी डेंजर आहे.
मेहुल इथं फोटो गेला पाहिजे तर आपण.
राहू बरा मी का. फायनली आमचा कार्यक्रम आटपलेला आहे. आम्ही आता निघालो mahadला परत पुन्हा एकदा.
ए ए माझं मेहुल माझं फोटो घे.
चला हा. आणि इथं आलेले आहेत मराठी सिने तारिका अभिनेत्री, तुम्ही बघू शकता पाठीमागे. आणि आमच्या बाळाची गडबड फोटो काढण्यासाठी. तर बाळाला फोटो काढून देतात का नाही ते बघू आता. बाळाला एक फोटो भेटला तर ठीक, नाही तर पंचायत आहे का नाही. ठीक आहे. प्रवीण जोशी फोटो घेते.
सगळ्यांनी घ्या ना. ग्रुप फोटो काढू का?
ए त्यांना जायचं, पटापट घ्या.
ग्रुप फोटो घ्या पटकन. ए घे. ए ए ग्रुप
जा जा.
मग घे मग आडवा.
बरं वाटलं मी. त्यांनी बाहेर लावली का?
लवकर लवकर.
Thank you madam.
रुपेश, काढलास का फोटो?
आभारी आहे. आला फोटो फोटो.
कोण बोलला? मी बोललो त्याला.
बम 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 बम्बई बम्बई हमको जम गई. फायनली संध्याकाळ झालेली आहे आणि हा टॅक्सीवाले आणि हा बघ.
ह्याच्यापेक्षा
आता वातावरण भारी झालं एकदम जबरदस्त.
काय बोलतोय तो? मला बोलला विजय पाव.
वाढदिवस आहे आज.